नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर येथील गली नंबर 8, बाळूमामा चौक, राजीव गांधी नगर येथे घराचे तिसरे मजल्यावर बांधकाम सुरू असताना शेजारून गेलेल्या MSCBच्या इलेक्ट्रिक तारांना बांधकामची सळई लागून विजेच्या धक्क्यात सेंट्रिंग कामगार सूरज सत्यप्रताप राऊत, वय वर्ष 35, याचा जागीच मृत्यू झाला आहे. एक कामगार जखमी झाला आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. येथील बाळूमामा चौकात कोळेकर यांच्या घराच्या तिसऱ्या मजल्यावर हे काम सुरू आहे. या ठिकाणी सेंट्रिंग कामगार काम करत होते. सायंकाळी 6च्या दरम्यान तिसऱ्या मजल्यावर ते बांधकामसाठी लागणारी सळी वरती घेत असताना शेजारून गेलेल्या इलेक्ट्रिसिटीच्या वायरींना लोखंडी सळीचा स्पर्श झाला. त्यामुळे दोन कामगारांना जोराचा करंट लागला. यावेळी सूरज राऊत हा जागीच ठार झाला, तर एक कामगार बाजूला पडल्यामुळे जखमी झालाय. घटना समजताच परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक कदम यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. तर विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनीही घटनास्थळी भेट घेऊन घटनेचा पंचनामा केला आहे. यातील मयत राऊत हे परराज्यातील असून जयसिंगपूर येथील गली नंबर 6मध्ये भाड्याने राहत होते. पत्नी, दोन मुले असा त्यांचा परिवार आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते राजीव गांधी नगर परिसरात राहत होते. विजेचा धक्का लागल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची ही बातमी समजताच परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.